खासदार साहेब म्हणतात की बा जिल्ह्याचा विकास झाला, बरोबर आहे. मग विकास झाला तर मग
आमचा बाकी पक्षावर विश्वास नाही की कारण यांचेच नेतृत्व राहिलेले नाही.
दोन हजार चौदा पासून शेतकऱ्यांचे कोणतेच प्रश्न यांनी मार्गी लावले नाही. राहिला
पाटील झाले सहा, पाटला पाटलात चालू आहे लढाई आणि वंचित मारणार बाजी बाजी.
बुलढाणा लोकसभेसाठी सव्वीस एप्रिलला मतदान होऊ घातलेलं आहे आणि आपण आज जनतेचे मत जाणून घेण्यासाठी रेणुका नगरी चिखली या ठिकाणी आलेलो आहे. बुलढाणा लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि आज बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची नुकतीच सभा पार पडलेली आहे. वंचितचे उमेदवार जे आहे वसंत मगर यांच्यासाठी ही सभा झाली आहे. लोकांचे मत या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आपण आलो आहेत. आपण या महात्मा फुले मार्केटमध्ये जाणार आहोत आणि जनतेचे काय मत मतांतर आहे ते जाणून घेणार आहोत. तर चला माझ्यासोबत. बुलढाणा लोकसभेची निवडणूक सुरू असून सव्वीस ला मतदान होणार आहे. महात्मा फुले मार्केट चिखली या ठिकाणी आहोत. लोकांची आपण मतं जाणून घेत आहोत. काय सांगाल काका, यावेळेस दोन हजार चोवीस चा उमेदवार जो आहे लोकसभेचा खासदार तुमच्या मनातला कसा असणार?
आमच्या याच्यामध्ये दोन हजार चोवीसची निवडणुकीमध्ये खासदार आम्हाला पक्षाचाच असावा, काम करणारा असावा, पुन्हा हे चांगले कार्य काम करतात हे म्हणून आम्हाला या खासदार आवडतो. मोदीचं राज्य आम्हाला पसंत आहे, कारण काय लोक ठसन म्हणतात साहेब अजून आमचा पगार झालेला नाही. जनतेमध्ये सांगतात त्यांच्या त्यांना पगार भेटतो म्हणून ते सुखी आहे. तर त्यामुळे याच्या आधी कोणी पगार दिलेला नाही गोरगरिबाला. हे पक्ष पगार देऊन राहिलं आणि सुविधा देऊन राहिलं, त्यामुळे हा पक्ष बलाढ्य आहे, पक्षवादी चांगला आहे, म्हणून हा पक्ष आम्हाला आवडता आहे.
तुम्ही म्हणताय पक्षाचा उमेदवार असला पाहिजे, तर पक्षामध्ये आप तुम्ही पाहता महाराष्ट्रात राष्ट्रवादीत फूट पडली, शिवसेनेत फूट पडलेली आहे. असं असताना तुम्हाला वाटते का आता पक्षावर तुमचा विश्वास आहे का?
आमचा बाकी पक्षावर विश्वास नाही की कारण यांचेच नेतृत्व राहिलेले नाही, नेते राहिलेले नाही, सर्व नेते फुटलेले कसे हो. तर हा भाजप पक्ष बळकट आहे आणि हे फुटाचा लायकीचा नाही, म्हणून यांचा आमच्यावर विश्वास आहे.
यावेळेस तुम्ही कोणाला मतदान करणार?
आम्ही शिव धनुष्यबाणाला मतदान करणार, प्रतापराव जाधव जाधवला.
निश्चितच या ठिकाणचे जे उमेदवार, युतीचे जे उमेदवार आहेत त्यांना मतदान करणार असल्याची भूमिका आहे. आणखीन काही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. काका, काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं, कुठला खासदार बुलढाणा जिल्ह्यासाठी तुमच्या मनातला खासदार कोण असणार आहे बुलढाणा जिल्ह्यात?
माझ्या मते वंचित आघाडीचा वसंत मगर हा एकमेव कार्यकर्ता आहे आणि वंचित आघाडीने सर्व जाती धर्मांना तिकीट दिलं. मुस्लिमांना तीन सीटं दिल्या, बौद्धांना तीन दिल्या, मराठ्यांना तीन दिल्या, लिंगायत वाण्याला एक दिली, धनगरांना दोन दिल्या. असे बहुजन समाज घेऊन चालणारा नेता आहे वंचितचे बाळासाहेब आंबेडकर. तरी बहुजन वर्ग जास्तीचा त्यांच्या पाठीमागं आहे. वंजारी, माळी, तेली, मातंग, बौद्ध हे सगळे वंचितच्या पाठीमागं आहे. तरी या लढाईमध्ये पाटील झाले सहा, पाटला पाटलात चालू आहे लढाई आणि वंचित मारणार बाजी बाजी.
या ठिकाणी पाटलांमध्ये लढाई होणार आणि वंचित बाजी मारणार असल्याची भूमिका काकांनी स्पष्ट केली आहे. आणखीन बरेचसे नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत काय नेमकं त्यांच्या प्रतिक्रिया आहे. हजार चोवीसचा खासदार कसा असणार आहे तुमच्या मनात?
अ, आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक होऊ घातलेली आहे, पण मला तरी वाटतं की आता या पक्षामध्ये काही ताळमेळ राहिलेला नाही आहे. तर अपक्ष म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये खासदारकीची तयारी करत आहेत ते म्हणजे संदीपदादा शेळके. वन बुलढाणा मिशन हे त्यांनी पूर्ण आपल्या जिल्ह्याभरामध्ये गाजवलेलं आहे. दादांनी आता अ, खासदार साहेब म्हणतात की बा जिल्ह्याचा विकास झाला, बरोबर आहे. मग विकास झाला तर मग आपला जिल्हा मागासलेला म्हणून का लेखलं जातं, बरोबर आहे. जर कामाची जर ब्ल्यू प्रिंट असेल तर फक्त संदीपदादा शेळकेकडे आहे, त्यांची निशाणी आहे कॅमेरा.
ते काय काय नेमकं त्यांची भूमिका आहे, काय काय करणार आहेत ते निवडून आल्यानंतर? काय आहे
अ, दादाचे स्वप्न आहे की पादन रस्ते, स्त्री शक्ती केंद्र, समजा एखाद्या मुलीला जे शिकायचं आहे ते होऊनच ती त्या श्री क्षेत्री के- शक्ती केंद्रामधून ती बाहेर पडेल. पानन रस्ते, आता running track, super speciality hospital हे दादा करणार म्हणजे करणारच. जर नाही केलं तर दादा आपल्या जिल्ह्यामध्ये तोंड सुद्धा दाखवणार नाही, ही माझी ग्वाही देतो तुम्हाला.
तिथं? या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे मत मतांतर या ठिकाणी ऐकायला मिळत आहेत. वंचित असेल, यु महायुतीचे उमेदवार असतील किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार असतील यांच्याबद्दल देखील या ठिकाणी चर्चा होत आहे. सोबतच अपक्ष म्हणून देखील जे उभे टाकलेले आहे वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके यांच्याबद्दल देखील या ठिकाणी मतं व्यक्त केली आहे. पुन्हा एक अपक्ष उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत, रविकांत तुपकर. बाकी आणखीन नागरिक आहेत त्यांच्या देखील सम काय म्हणणं आहे त्यांचं ते आपण जाणून घेणार आहोत. बुलढाणा लोकसभेची निवडणूक हो घातलेली आहे आणि आपण आज रेणुका माता नगरीत या ठिकाणी आहोत. चिखलीमध्ये मार्केटमध्ये आहोत. इथं महात्मा ज्योतिबा फुले मार्केट आहे. बरीचशी मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, आपण याचे मतं या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काका, काय सांगाल तुम्ही की यावेळेसचा तुमच्या मनातला खासदार कसा असला पाहिजे आणि काय त्याच्याकडून तुमची अपेक्षा?
खालीच बसू का? हा, यावेळचा खासदार हा बुलढाणा जिल्ह्याचा विकास करणारा पाहिजे, रोजगाराला रोजगारी मिळाली पाहिजेत, औद्योगिक क्षेत्र या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत आणि सर्वांगीण विकास करणारा खासदार या बुलढाणा जिल्ह्याला जर लाभला तर खरोखर बुलढाणा जिल्ह्याचा विकास हा निश्चित होईल.
गेल्या मागील पंधरा वर्षापासून खासदार आहेत, त्यांनी सिंदखेड राजा विकास आराखडा जो विकास आराखडा आहे तो झालेला नाही आहे. बरेचसे कामं जे आहेत ते अजूनही जसेच्या तसेच आहेत. असं असताना देखील आपल्याला आपल्या मनातला खासदार कोण होणार असं काय वाटतं तुम्हाला?
गेल्या पंधरा वर्षापासून या मतदारसंघाचे खासदार प्रतापराव जाधव या बुलढाणा जिल्ह्याचं नेतृत्व करतात, परंतु या पंधरा वर्षामध्ये या जिल्ह्याचा जसा विकास व्हायला पाहिजे त्या प्रमाणात विकास झालेला नाही. औद्योगिक क्षेत्रसुद्धा या ठिकाणी आलं नाही. जिगाव प्रकल्प असो, सिंदखेड राजाचा असो किंवा लोणार सरोवर असो, त्याचप्रमाणे खामगाव जालना रेल्वे मार्ग असो, हे कोणतेही कामं या खासदाराकडून झालेले नाहीत. त्यामुळे या ठिकाणी काम करणारा खासदार तो मग वंचित बहुजन आघाडीचे मगर असोत किंवा तुपकर असोत, या दोघांना मी पसंती देईन.
या ठिकाणी आहेत अपक्ष उमेदवार देखील आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार देखील या ठिकाणी रिंगणात उभे टाकलेले आहेत. काय मतमतांतर आहेत ते पुन्हा आणखी जाणून घेऊया. काका, काय सांगाल, तुम्हाला काय वाटते, तुमच्या मनातला खासदार कसा असणार आहे, काय सांगाल?
खासदार हा शोषित, वंचित, पीडित जे लोक आहेत यांच्या मार्ग किंवा यांचे प्रश्न संसदेमध्ये मांडले पाहिजेत. दुसरा प्रश्न असा आहे की या महाराष्ट्रामध्ये जो गरीब मराठा आहे त्या गरीब मराठ्यांना रिझर्वेशनसाठी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला साधा खासदार प्रतापराव जाधव यांनी पाठिंबासुद्धा दिलेला नाही. जे समाजाचं प्रतिनिधित्व करतात ते मतं घेण्यापुरतं समाजाचं प्रतिनिधित्व करतात, पण ज्या वेळेला निवडून जातात सभागृहात ते कोणाचे तरी बाटीक असतात, कोणाचे तरी गुलाम असतात. आमचं असं मत आहे की लोकांनी लोकांचे प्रश्न मांडणारा स्वतंत्र असा उमेदवार निवडून दिला पाहिजेत, तो खासदार गुलाम नसला पाहिजेत. कारण काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना आणि बी जे पी या चारही पक्षांनी आतापर्यंत सत्ता भोगलेली आहे, पण यांनी शेतकऱ्यांच्यासाठी कोणतंही ठोस असं किंवा सुशिक्षासाठी काहीच केलेलं नाही. दोन हजार चौदापासून शेतकऱ्यांचे कोणतेच प्रश्न यांनी मार्गी लावले नाही. राहिला प्रश्न कर्मचाऱ्यांचं जे पेन्शन बंद करणारं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच आहे.
तीन सरकारचा का कर्मचारी शेतकऱ्यांचा जो कायदा आहे हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीनेच आणलेला आहे. निव्वळ बी जे पीच्याला दोषी आहे असं नाही, जेवढी बी जे पी दोषी आहे तेवढेच काँग्रेसही सुद्धा दोषी आहे. काँग्रेस आणि भाजप ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणून जनतेने या दोन्ही पक्षाला डावलून शोषित पीडित आणि मराठा, गरीब मराठा, धनगर असतील, माळी, तेली, कोळी या समाजाचे प्रश्न सभागृहामध्ये मांडणारे, विद्यार्थ्याचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना विजयी करावं की जेणेकरून बहुजनांचे प्रश्न संसदेमध्ये मांडले जातील अशी आमची अपेक्षा आहे.
बहुजन असतील, युवक असतील, शेतकरी असतील, यांच्या सगळ्यांचे जे विषय आहेत, त्यांचे प्रश्न जे आहेत सभागृहात मांडणारा असा खासदार हवा अशी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. चिखली येथील मार्केटमध्ये आपण आहोत. काका, काय सांगाल, यावेळेचा दोन हजार चोवीसचा खासदार तुमच्या मनातला कसा असणार आहे, काय सांगाल?
खासदार तो अच्छा ही होना, काम करने वाला होना, फर्स्ट क्लास होना, सिटी का विकास होना, अच्छा ही होना खासदार.
कोणता खासदार होने को होना आपके मन में क्या?
नरेंद्र नरेंद्र खेड़ेकर, नरेंद्र खेड़ेकर.
महाविकास.
ये मशाल मशाल घाट से है ना नरेंद्र खेड़ेकर. बदलाव भी होने को होना.
निश्चितच या ठिकाणी बदलाव झाला पाहिजे आणि विकास झाला पाहिजे, त्यासाठी मतदान या ठिकाणी करणार असल्याची भूमिका स्पष्ट केलेली आहे. बऱ्याचशा नागरिकांसोबत आपण चर्चा केल्यात, आणखीन बऱ्याचशा नागरिकांसोबत आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. दीपक मोरे, बुलढाणा.